गेल्या अनेक वर्षापासून श्रीरामपूर शहरातील अनेक प्रलंबित गंभीर अशा प्रश्नांबद्दल अमित मुथा यांचे आंदोलन अखंडपणे चालू आहे. कुठेतरी न्याय मिळेल या आशेवर त्यांनी जिद्द सोडलेली नाही. त्याचाच एक भाग म्हणून स्वतंत्र भारताच्या गणतंत्र दिनी प्रलंबित प्रश्नांना चालना मिळावी म्हणून अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी त्यांनी काळे कपडे, डोक्यावर काळी टोपी, हातात निषेधाचे बॅनर धरत अनोखे आंदोलन करून बेजबाबदार अधिकाऱ्यांबरोबरच सर्वसामान्य जनतेचे देखील त्यांनी लक्ष वेधून घेतले. याप्रसंगी बोलताना मुथा म्हणाले की श्रीरामपूर शहरातील अनेक प्रश्नांबरोबर छत्रपती श्री शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या पुतळ्यांचा प्रश्न हा तालुक्यातील जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न जबाबदारी झटकणाऱ्या अधिकाऱ्यांमुळे गेल्या 9-10 वर्षापासून प्रलंबित पडलाय. तसेच श्री रामनवमी व हिंदूंच्या सणानिमित्ताने शहरात लागणाऱ्या स्टॉलमधील गैरव्यवहार प्रकरणात चौकशी समिती नेमून त्यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांवर गंभीर असे ताशेरे ओढण्यात आलेले असतानाही अद्यापपर्यंत दोषी अधिकाऱ्यांवर कोणतीही ठोस अशी अंतिम कारवाई झालेली नाही. लोकसभा व 2024 विधानसभा निवडणुकीत आचारसंहिता, कामकाज, लेबर नियुक्त व आपत्कालीन व्यवस्था निर्माण न होणे ही खूप मोठी शोकांतिका असल्याचं मुथा यांनी म्हटलंय. जिल्हाधिकारी कार्यालयात गणतंत्र दिनाच्या दिवशी झेंडावंदन झाल्यानंतर 11 वाजता अचानक अमित मुथा यांनी काळे कपडे, डोक्यावर काळी टोपी, हातात निषेधाचे बॅनर घेत प्रचंड घोषणाबाजी करत आंदोलन चालू केल्याने तेथील पोलीस यंत्रणा काही काळ गोंधळून गेली होती. अधिकारी कोणीही त्यावेळी उपस्थित नसल्याने पोलिसांनी यावेळी अमित मुथांना पूर्ण सहकार्य केले. माझे आंदोलन अधिकाऱ्यांनी येऊन माझे म्हणणे ऐकून घेण्यासाठी नसून माझा आवाज सर्वसामान्य जनतेपर्यंत जाण्यासाठी असल्याचे मुथा यांनी यावेळी सांगितलं.
भारत माता की जय.
तुमचं कोणतं काम आणलेलं आहे?
आमचं कोणतंच काम आणलेलं नाही आहे. जनतेचे जे कररूपी पैसे हे नगरपालिकेत भ्रष्टाचार होतो, ह्या भ्रष्टाचाराच्या वेळोवेळी आम्ही तक्रार केलेल्या आहेत प्रशासनाकडं. हे फक्त चौकशीचा फास करता आणि कारवाई काहीच करत नाही.
आज गणतंत्र दिन आहे. स्वतंत्र भारताचा आज संविधान स्वीकारल्याबद्दल आज गणतंत्र दिन, स्वतंत्र दिन आज साजरा होत आहे. झेंडावंदन हा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपण जे आंदोलन आज करत आहात त्यामागील काय कारण आहे?
76 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्याच दिवशी नियमाचं पालन करण्यासाठी घटना बनवून ही देशाला सुपूर्त केलेली होती. तर आज ही ह्या देशाला स्वतंत्र मिळवण्यासाठी क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे आणि त्यानंतर देशाच्या सुरक्षेसाठी जवान हे आपली प्राणाची आहुती देत आहेत आणि ह्या संविधानाचे आणि कायद्याचं रक्षण करण्यासाठी ह्या प्रशासकीय लोकांची नियुक्ती केलेली आहे. पण आजपर्यंत हे प्रशासकीय लोक हे त्यांची जबाबदारी पूर्ण क्षमतेने पाळत नाही आहे. याच्यामुळं आम्ही ते या आधी वेळोवेळी आंदोलनं केलेली आहेत की आपण भ्रष्टाचारमुक्त देशासाठी प्रशासकीय लोकांनी त्यांनी दिलेल्या कायद्याच्या नियम अटींचे काटेकोर पालन केले पाहिजे. पण हे काटेकोर पालन होत नाही, याच्यामुळे ही आंदोलनाची वेळ माझ्यावर आलेली आहे. तर ह्या कलेक्टर ऑफिसमध्ये मी या आंदोलनासाठी आलेलो आहे की यांनी देशासाठी जे संविधानाने आज 75-76 वर्षापूर्वी जे कायदे दिलेले आहेत याचे काटेकोर पालन करून कोणाच्याच हायगाय न करता त्याचे काटेकोर पालन करावे अशी मी त्यांना विनंती करतो आणि देशाच्या उन्नतीला हातभार लावावा अशी मी ह्या आंदोलनाप्रकारे त्यांना मी विनंती करतो आहे. वंदे मातरम, जय हिंद.